पानं ना आधी काढून या नको, संध्याकाळीच काढूया जेव्हा. बापरे, बघ बघ कुठं गेलं पिवळं बघ.
काम
जरा पाणी लावू दे. तर हे बघा, हे टॅमॅटोचं सार आपलं आता तयार झालेलं आहे.
काय
इथे टाकू का आळूच्या इथे?
काय तुम्ही
आळूच्या इथे मी करणार आहे ना
काय आहे तुमचं तिथं काय? हा ते लाव साईडला.
ना.
हा लाव इथे.
आजचं वातावरण चांगलं आहे ना, पण वातावरण एकदम वेगळंच आहे आजचं. मला असं वाटतं कुठेतरी पाऊस पडेल वाटतं. हा, कालची थंडी बाबा डेंजर होती एकदम. तर आज आहे ना खूप दिवसानंतर बघा आम्ही बाहेर बसतोय चहा प्यायला. तर गेले कित्येक दिवस झाले ना आम्ही किचनमध्ये बसूनच चहा पितो, कारण थंडी इतकी असते की बाहेर जाईपर्यंत चहा आपला गार होऊन जातो. हे घ्या चहा घ्या.
परवडणारी थंडी आहे आजची,
आज जरा थंडी आहे पण जरा कमी आहे थंडी.
परवडणारी.
चला हे बघा कसं छान असं झालेलं आहे. मगाशी तर एकदम छान वातावरण होतं ना, खूप मस्त वाटतं.
हम्म.
सकाळी आम्ही उठलो ना त्यावेळेस.
आज आज जरा वातावरण वाटतं जरा बाहेर फिरलो तर काय नाही, नाही तर थंडीत पडायला बाहेर पडायला पण भीती वाटते.
आम्ही तर बाहेर पडतच नाही, मुख्य गोष्ट म्हणजे उशिराच बाहेर पडतो. पण आज जरा दरवाजा उघडला होता लवकर, मस्त आभाळ वगैरे पण छान असं आलं होतं मगाशी. तेव्हा असं
आज खुल्लं आहे सगळं.
आज चूल पण नाही पेटवले, आता पेटवायचे थोड्या वेळाने. तर इथे बऱ्याच जणांच्या मला कमेंट्स आलेल्या आहेत की चौथरा बनवून घे चुलीसाठी वगैरे, आणि काय त्याला म्हणतात कोबा ना प्ला, हां.
हम्म.
तर कुणालच्या बाबांना सांगितलं तसं बी. आता बघूया हळूहळू सगळं करूया आपण.
सगळं करायचं
हां, सगळ्या गोष्टी कशा एकदम नाही होत ना,
होईल होईल होईल
आणि मजूर वगैरे पण मिळायला पाहिजे ना, आमच्याकडे पटकन असं मिळत नाही कोण, त्याच्यामुळे होईल सावकाश होईल. एकदा आपण सुरुवात केली ना इथे आता चूल पेटवायची, मग ते पण होऊन जाईल मग असं.
ते करावंच लागेल ते, कारण पुढे पुढे जरा मंडपसारखं घातलं म्हणजे मग आतमध्ये झड पण पावसाची येणार नाही.
हां करूया, येणार नाही. हां करू करू सावकाश करू सगळं. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. आज माहिती आहे मी सकाळी उठल्या उठल्या काय विचार केला, काय कुठलंच काम करणार नाही आज, म्हणजे बागेतलं वगैरे जरा आराम करायचा, थोडीशी तब्येत बरी वाटत नाही आहे म्हणून. पण जमत नाही ना, सवयीचे गुण. जसं सगळं इकडे इकडे पडलेलं बघितलं ना, की असं वाटतं कधी ते व्यवस्थित होणार, असं सगळ्या गोष्टी असतात. तर आता आम्ही इथे आलेले आहे अळूच्या इथे. अळूची पानं चांगलीशी तयार झालेली आहेत, त्याची ना वाढ होत नाही पानांची, म्हणजे ही पानं ना अशी मोठी होतात बघा आकाराने, पावसाळ्यामध्ये चांगली वाढ होते. पण आत्ता थंडी चालू झाली आहे आणि पाणी पण जास्त लागतं ना अळूला, तर जरा इथे माती विती उकरून आहे ना जरा ते जरा व्यवस्थित करून घेतो. आता हा जो अळू आहे जर का पाणी नाही टाकलं ना तर तो मरून जाणार आणि मग पावसामध्ये पुन्हा मग तो येतो. पण माझा असा विचार आहे की त्याला मरून नाही द्यायचा, त्याला जरा व्यवस्थित करूया. साईडने असं सॉरी माती विती अशी हे करून आणि दगडी बिगडी लावून जरा नीट करून घेऊया आणि त्याला पाणी टाकत जायचं रोज थोडं थोडं, असं माझा विचार चालू आहे. म्हणजे वड्या वगैरे ह्यांना कसं खायला मिळतील ना. तर कुणाला तेव्हा बोलवते नको कशाला राहू दे, म्हटलं नको कशाला करूया, म्हटलं आहे ना जिवंत, त्याला असं चांगलं असं जगूया. म्हणजे कसं कधी पण आपल्याला पानं कशी अळूची मिळून जातील मग असं आहे ते. गेल्या वर्षी नव्हतं केलं तर गेल्या वर्षी कसं मरून गेलेलं उन्हाळ्यामध्ये, आणि पाऊस जसा पडायला सुरुवात झाली तसे पुन्हा ते मग कोंब आहेत ना फुटून वर आले. छान असा अळू झाला आहे तयार. ही पानं ना मी आज घेणार आहे काढून. चला या, कुणालच्या बाबांचं तिकडे केळीची पानं तोडतात, कशाने तोडली? तर ही बघा, ही सगळ्यात आधी तुम्ही ही पानं बघून घ्या. पानं बघून झाली. आता हे बघा, ही गोंड्याची रोपं आहेत ना, ही पण सगळी काढून टाकायची कारण ती आता सुकून गेलेली आहेत. ती एक जागा मोकळी होऊन जाईल. आणि ही बघा, ही वेल आहे आपली घेवड्याची, तिला कीडच लागले, किती काय काय करून झालं ना, होतच नाही ना घेवड्याची वेल. इतकी छान तयार झालेली मस्त, आम्ही काय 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 केलं, किती फवारणी आणि काय काय झालं, पण ती सारखी कीडच लागतं, त्याच्यामुळे ती पण आता काढून टाकायची ना, काढून टाकणार आता, कंटाळा आला आम्हाला त्या वेलीचा.
काढून टाकलं तिने लई त्रास दिला.
हां, तर हे
ती होत नाही. किती व- दोन वर्ष झाली, दोन अडीच वर्ष.
पानं ना आधी काढून या नको, संध्याकाळीच काढूया, जेव्हा वड्या बनवतो तेव्हाच पानं काढूया ना.
पाणी नको काढायला.
हां,
पण तिकडनं खोदायची, तिकडली माती इथे टाक.
वरची.
हा, तिकडली माती घेतो मी इकडे, इथे टाकून अशी थोडी हे कर.
हां, आणि हे बघा, हे चूल तुटली ना, चूल म्हणजे तुटली होती, चिरा गेलेली. तर काल ह्या लोकांनी दोघांनी काय गाडीचं काय करत होते, <laughs> तर जरा धक्का लागला गाडीचा आणि ती पूर्ण तुटून गेली, त्याच्यामुळे काढून टाकली. तर हे पण इथे आपण लावू शकतो सगळं. इथे काय काय हा इथे उंचवट आहे आणि इथे खालती बाजू आहे, तर पाणीवर सगळं असं वाहून जातं, त्याच्यामुळे जरा लेवल करून जरा व्यवस्थित करायचं आहे. चला करूया. माझ्याकडे पण ते काहीतरी
तुला काय गरज नाही काय करायची, जरा उभी राहा. दुसऱ्या पुढे आलं काय केलं
मध्ये गवत बघ किती उगवलं हा बघ, निघाला ना.
खेचतो.
बापरे, बघ बघ कुठं गेलं पिवळं बघ.
हा वांगा बघा, हा वांग्याच्या खाली गेला असेल तर तोडायला लागेल.
तुळस
स्वेटर माझा खराब होता. तुळस वांगा बघ,
ठेवते जो जाफर चाळायला भेटते. तर हे बघा, हे झालं इथे अळूचं पण करून झालंय. ते साईडने जरा थोड्याशा म्हणजे खालच्या साईडला फक्त दगडी लावल्या, कारण माती पण वाहून जायची आणि पाणी पण वाहून जायचं. मी जागा कशी जरा अशी खालच्या बाजूची आहे ना त्याच्यामुळे.
वर सकळ
हां, तर हे आता होईल व्यवस्थित. त्या जरा माती राग बी सगळं टाकलं. आणि इथे ही जी जमीन आहे ना ती पण अशी खणून घेतली. हा काय कुदळावाला का टिकाव, मला आता माहीत नाही का ताईने मला सांगितलं होतं काहीतरी कुदला का टिकाव काहीतरी.
टिकाव कुदळा कुदळा टिकाव सारखा झाला.
खूप उपयोगी पडले ही वस्तू आम्हाला. बापरे, आता इतकं हे सगळं खोदायचं ना, जमीन की नाही आता सगळी सुकत चाललेली आहे, हो की नाही? एकदम सुकी खडखडीत जमीन झाली आहे. खोदायला गेलं खूप भारी पडतं फावड्याने, पण ह्याच्याने जमीन अशी पटापट खोदली गेलेली आहे. ही जी वांग्याची रोपं किती आम्ही पावसामध्ये आणलेली आहे, ती रोपंच होत नव्हती, रेडीमेड आणली होती तयार रोपं, पण आता बघा ती झाले व्यवस्थित. किती मेहनत करून करून ती एवढी मोठी झालेली आहेत. बघा काय माहीत नाही काय त्यांना किती खत वगैरे किती केलं पण ते होतच नव्हती, पण आता बघा नीट आहे. तर आता इथे सगळं व्यवस्थित सगळं करून घेणार आम्ही. आणि मग तिथे टोमॅटोची रोपं पण आहेत, लावायची आहेत तिथे सगळं, म्हणून सगळी तयारी चाललेली आहे. बघा बागेतलं झालं काम करून आणि आता झाडांना की नाही पाणी घालायचं आहे. आता थंडी आहे म्हणून आम्ही कसं रोज नाही झाडांना पाणी घालत, म्हणजे वेली वगैरे त्यांना रोज घालतो, पण जी काही झाडं आहेत आंब्याची नारळाची वगैरे जी काही लावलेली आहेत ना त्यांना एक चार पाच दिवसांनी तरी पाणी घालावंच लागतं, कारण माती आता इतकी सुकलेली आहे ना. मी जेव्हा अळी करायचं काम सुरू केलं ना, बाप रे इतकी जमीन ती सुकलेली, खोदताना अगदी नाकी नऊ आले होते, इतकी माती ना सुकलेली आहे आत्ता थंडीमध्येच. म्हणजे कोकणातली ही जी माती आहे ना ती लगेच सुकून जाते. जिथे जिथे पाण्याचा आपला वावर असतो ना तिथे ओली राहते, पण बाकी सगळी जमीन सुकलेली आहे. त्याच्यामुळे आता पाणी वगैरे आम्हाला ना व्यवस्थित घालावं लागणार. आज आता नीट असं घालून घेणार पाणी. हे बघा दोघंजणं आले आणि मग चार पाच दिवस मग चिंता नाही. मग सगळ्यात मोठं काम असतं पाणी घालायचं. वाघेश्वर आले त्यांना पहिला प्यायला पाणी देते, हापसतात दोघंजणं. आपल्याकडे एकूण पन्नासच्या वर झाडं आहेत. पन्नासच्या वर आहेत ना झाडं, मोठी झाडं?
पन्नास झाडं आहेत खाली.
नाही नाही पन्नासच्या वर आहे, मी आज मोजलीच झाडं. आणि फुलझाडं सोडून पन्नासच्या वर अशी मोठी झाडं आपण लावलेली आहेत आपल्या आवारामध्ये.
जेव्हा ही वाढतील.
तेव्हाच माहित पडलं.
हां, आता लहान आहेत म्हणून माहिती नाही पडत आहे, त्याच्यामुळे पाणी आता गरजेचं झालेलं आहे. चला आता हे कसं भरपूर असं पाणी घालून घेणार, मग काही चिंता नाही, मग चार पाच दिवस असं आहे ते. चल मी पण चालले आता घरामध्ये, माझं पण जरा काम आवरायचं आतमध्ये. ए चला चंगू बंगू चला घरात. हे बघा हे आता आलेत ना, चला या. तर सगळ्या झाडांना बघा पाणी घालून झालेलं आहे. कुणाल तुझं काय चाललंय? चपला धुवून झाल्या? कुणालचं नेहमीचं काम ठरलेलं, चपला म्हणजे इतकी माती असते ना तरी ते चपला धुवत बसतो ब्रश घेऊन. आज सुट्टी आहे का काम आहे?
काम करायचंच आयुष्य.
हम्म. त्याला ऑफिसला सुट्टी आहे, पण त्याने ऑनलाईन आहे ना काहीतरी काम घेतलेलं आहे, एक्स्ट्राचं काम असतं ना, त्याच्यामुळे ते त्याचं काम चालू आहे सध्या. सकाळी सहा वाजता उठलंय, मला वाटतं सहाच्या आधीच उठलंच ना रे? साडेपाचला उठलाय बघा, साडेपाचला उठून त्याने काम आता सुरू केलं.
झाड ते दोन फुलं झाडत नसताना
पण ते झाडांना पाणी घालायचं होतं ना, म्हणून मग तो आता जरा इथे मदत करत होता आम्हाला. चला आता ह्यांना खायला काहीतरी बनवते, नाश्ता बनवायचा बाकी आहे. हा बघा केळा खाते, मला भूक लागली म्हणून.
तो बादला अबोली अबोली त्या दगड लावले दगड लावले तिथे, दगड लावले तिथे.
तो तो छोटा आहे ना, छोटा, हा अबोली, अबोलीचं झाड आहे ते. हा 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 तो हा तो हा ते एक साईडला आहे ना कोपऱ्यामध्ये लावलेला कधीच आहे, पण ते मेलं होतं झाड ते, ते आता पावसात ना त्याला फांदी फुटली, जगलं ते परत माहिती आहे. हां चला कुणालच्या बाबा निघाले आज पण भाड्यावरती जातात ती बघा गाडी फिरून ठेवले कुणालनी. ए चला रे, आमच्या वाडीतलंच भाडं आहे. हा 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 फोन घेतलाय ना? हां चला. ए वाघ्या चल ये रे, वाघ्या ये. हे बघा ही गाडी कुठून निघाली का, ह्यांची नजर अशी. तर देवपूजा बघा झालेली आपली. मस्त बघा कसं प्रसन्न वाटते. आज फक्त ना मी जास्वंदीचीच फुलं काढली आणि पारिजात आणि कोरंटीची फुलं, बाकीची फुलं नाही काढलीत. चला कुणालचं आपलं इथं काम चालू आहे ते बघा, अजून आंघोळ बाकी आहे त्याची. आज रविवार आहे ना म्हणून सगळं आरामात चाललेलं आहे. जा जा आंघोळ करून घे, पाणी तापलंय. हां हां तर देवपूजा झाली ना की असं खूप असं प्रसन्न वाटतं मला. आता जरा बसते एक पाच मिनटं. कुणालच्या बाबांना जरा फोन लावायचे, ते आता गेलेत ना तरळ्यामध्येच गेले, म्हणजे जवळचंच भाडं आहे, लांबचं भाडं नाही आहे. त्यांना फोन करून विचारते, माझी एक दोन कामंसुद्धा आहेत, बघूया. आणि आता काय पुढचं काम काय तर जेवण करायचं आहे. आज रविवार आहे, बघूया आज ठरवते काय बनवायचं ते. वाघ्या शेरू आपले झोपलेले आहेत दोघं पण. आज भरपूर असं घरामध्ये सकाळी काम ना, तर झाडांना पाणी वगैरे घालायचं ना खूप वेळ जातो. म्हणजे दोघं जण आले होते कधीचेच, पण ते असे म्हणजे शेरूला बांधून ठेवलं आणि मग वाघ्या मग एक साईडला असा बसलेला होता. पण आता आहे दोघं जण झोपलेत गाढ आता. तर आज हे बघा टोमॅटोचं सार बनवते आज. कुकरमध्ये गेले उकडून घ्यायचे, स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. त्याला टाकते थोडंसं पाणी, भात आणि टोमॅटो दोन्ही ना उकडून घेते. मस्त असं चमचमीत बनतं टॅमॅटोचा रस्सा, मस्त लागतो, आमच्याकडे आवडतो खूप. चला आता कुकर लावून घेऊया, एक तीन शिट्ट्या करायच्या. तर आपला होतोय तोपर्यंत ह्या ज्या सुक्या मिरच्या आहेत ना त्या इथे मी भिजत घालते. एक दहा मिनटं आपल्याला भिजवायच्या आहेत. एक पाच सहा सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आणि आता इथे तयारी आहे मसाल्याची, म्हणजे मसाला पण लागतो टोमॅटोच्या साराला. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये जिरं टाकलं आहे, आलं आणि लसूण आणि भिजवलेली सुकी मिरची. ही ना बेडगी मिरची आहे. तुमच्याकडे जर का मिरची नसेल ना तर तुम्ही तिखट मसाला असतो ना तो वापरला तरी पण चालून जातो, पण तो मसाला ना तुम्ही वाटताना टाका, म्हणजे रंग की नाही छान येतो. मिरची टाकून झाल्यानंतर ओलं खोबरं आहे ना ते घेतलेलं आहे. आणि आता हे मिक्सरला व्यवस्थित असं बारीकसर वाटून घ्यायचं आणि छान असा ना ऑरेंज कलर येतो मग टोमॅटोच्या साराला, म्हणजे सुक्या मिरचीमुळे. तर हे बघा इथे आता वाटून झालेलं आहे. तर मिक्सर ते रिकामी करून घेतलं. आता त्याच मिक्सरमध्ये आपल्याला टोमॅटो वाटायचे, म्हणजे उकडून ठेवले होते ना टोमॅटो ते. तर कुकर की नाही इथे थंड झाला होता आणि मी आहे ना कुकरमधनं ते टोमॅटो की नाही बाहेर काढून ठेवले होते. तर टोमॅटोची वरची जी साल आहे ना ती आपल्याला काढून घ्यायची आहे, सालीचा वापर इथे नाही करायचा आहे. आणि डब्यामध्ये तुम्हाला जे पाणी बघा दिसतंय ना ते पण आपण फेकून नाही द्यायचं आहे, ते थोडं साईडला करून ठेवायचं. जेव्हा आपण सार फोडणीला घालणार ना त्यावेळेस तेच पाणी आपल्याला वापरायचं आहे. तर इथे साल पटापट काढून घेतली. टोमॅटो थोडेसे ना गरमच होते, ते मिक्सरला वाटून घेतले. एकदम अशी बारीक प्युरी करून घ्यायची टोमॅटोची आणि जरा शिजून घ्यायचेच, कारण चवीमध्ये ना खूप फरक पडतो. तुम्ही जरा कच्चे टाकलात ना टोमॅटो तर त्या चवीमध्ये फरक पडतो आणि शिजवलेल्या टोमॅटोमध्ये खूप फरक पडतो सारामध्ये. त्याच्यामुळे टोमॅटोचं सार करत असाल तर थोडेसे तुम्ही ना शिजवून घ्या, बघा फरक पडतो की तुम्हाला माहिती पडेल चवीमध्ये.
तर आता टोमॅटो पण वाटून झाले आणि त्याच्यानंतर इथे फोडणीची तयारी. कढईमध्ये थोडंसं तेल घेतलेलं आहे आणि त्यात कांदा टाकला आहे, भरपूर असा कढीपत्ता टाकलेला आहे. वाटलेलं वाटण आहे ना ते आधी टाकून चांगलं जरासं एक दोन ते तीन मिनटं चांगलं असं परतून घ्यायचं. स्लो गॅसवरती सगळं करायचं आहे, फास्ट नाही ठेवायचा गॅस, नाहीतर तो मसाला आहे ना तो आपला जळून जाईल, मग रंग आपला की नाही चेंज होतो मग फास्ट गॅसवरती. त्याच्यामुळे जितकं शक्य होईल तितकं स्लो गॅसवरतीच मसाला चांगला असा परतून घ्यायचा. मसाला परतून झाला की त्यात वाटलेला टोमॅटो आहे ना तो घालायचा आणि जरा एक दोन मिनटं चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर पाणी टाकायचं आपल्याला. आता कुकर म्हणजे ह्याचं टोमॅटोचं बघा उकडलेलं पाणी होतं ना तेच पाणी मी इथं घेतलेलं आहे. सगळं मिक्सर वगैरे व्यवस्थित सगळं धुवून घेतलं आणि आपल्याला किती पातळ हवं आहे, घट्ट हवं आहे त्याप्रमाणे इथे पाण्याचा वापर करायचा आहे. तर जास्त पातळ पण हे सार की नाही बरं नाही वाटत, त्याच्यामुळे थोडंसं हलकंसं जरा घट्ट ठेवायचं. तर पाणी टाकून झालं आणि त्याच्यानंतर त्यात मी कोकम टाकलेलं आहे, म्हणजे हलकंसं आंबट पाहिजेच. त्याच्यानंतर कोथिंबीर टाकलेली आहे आणि चवीप्रमाणे इथे मिठाचा वापर केलेला आहे. तुम्ही एक गोष्ट लक्षात घेतली की नाही मला माहीत नाही, पण मी तुम्हाला सांगते की इथे बघा मी हळद नाही वापरले, म्हणजे टोमॅटोचा साराचा रंग असा चांगला असा ऑरेंज कलर राहायला पाहिजे ना, म्हणून हळदीचा वापर मी इथे केलेला नाही आहे. तर स्लो गॅसवरती पाच मिनटं हे सार आहे ना आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. एक पाच ते सात मिनटं झाली ना गॅस बंद करून, मी जरा काम करत होते म्हणून राहिलं तुम्हाला दाखवायला. तर हे बघा हे टॅमॅटोचं सार आपलं आता तयार झालेलं आहे. भातावर एकदम मस्त गरम गरम भात आणि गरम गरम टोमॅटोचं सार खायला एकदम भारी लागतं. बनवून बघा तुम्ही. हा चला आता ह्या सर्वांना जरा जेवायला वाटते मी. हे बघा चालले बाहेर, कुणाल पण आपला ना बाहेरच आहे, त्याचं काम की नाही अजून चालू आहे. वाघ्या शिरू आपले झोपलेले आहेत, हे बघा इथे खाली. आता वाजलेत संध्याकाळचे सव्वा सात वाजायला आलेले आहेत. आज थोडासा रविवार आम्ही एन्जॉय केलेला आहे. दुपारी छान असा पिक्चर लागला होता, तो बघितला आम्ही तिघांनी पण. कुणालच्या बाबा दुपारी काहीतरी किती बारा साडेबारा हा साडेबाराच्या दरम्यान ते आले. त्याच्यानंतर मग जेवण वगैरे बाकीचं थोडंसं घरातलं काम आणि आरामच आज भरपूर केलेला आहे. रविवार असल्यामुळे थोडंसं जरा रिलॅक्स पण झालो आम्ही. तर चला मग ताईनो, आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आता मी इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.